बंजारा समाजाच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गरवंत बंजारा समाजाच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांखाली बंजारा समाजाचा मोठा मोर्चा निघाला होता. त्यामध्ये हजारो बंजारा समाज बांधव उपस्थित होते. मागील अनेक वर्षांपासून बंजारा समाजाच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत. त्यामुळे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी समाजाची भूमिका आहे. यासाठी बंजारा समाजाचे युवक पीयुष पवार यांनी आमरण उपोषण के करत आहेत. या आंदोलनात शिक्षण, नोकरीतील आरक्षण, सामाजिक न्याय व समाजातील विकासाच्या प्रश्नांबाबत ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. कार्यक्रमस्थळी संत सेवालाल महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून उपोषणास सुरुवात झाली. समाजातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी शासनाला इशारा दिला की मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरूच राहील. यावेळी गेल्या चार दिवस झाले, आतापर्यंत शासनाचा कुठलाही माणूस फिरकला नाही. बंजारा समाजाला शासनाने न्याय दिला पाहिजे, नाही तर सगळ्या महिला रस्त्यावर उतरून रस्ता रोको करणार असल्याचा इशारा माजी नगरसेविका शैलजा राठोड आणि सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी राठोड यांनी दिला. यावेळी प्रेमसिंग राठोड, तुकाराम राठोड, देसू जाधव, किरण जाधव, किरण चव्हाण, हब्बू राठोड, शिवाजी राठोड, संजय चव्हाण, अशोक चव्हाण आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी पीयुष पवार. पीयुष पवार चार तारखेपासून मी आमरण उपोषणाला बसलो आणि आमची मागणी बंजारा समाजाची असं आहे की बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे. इतर राज्यात बघितलं, कर्नाटकमध्ये एस सी, दिल्लीमध्ये एस सी, you पीमध्ये एस सी, आंध्रा, तेलंगणा, ओडिसामध्ये एस टी, मग महाराष्ट्रामध्ये विजयंती का? बंजारा समाजाची बोलीभाषा, पेहराव, संस्कृती प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात सगळं सेमच आहे बंजारा समाजाचं. बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये आरक्षण मिळायला पाहिजे. यासाठी आम सरकार किंवा प्रशासन दखल घेत नसेल किंवा कोणी येत नसेल दखल घ्यायला, तर अजून दोन दिवस सरकारकडे आणि प्रशासनाकडे टायमिंग आहे. दोन दिवस पाणीवर राहणार आहे मी. दोन दिवसानंतर पाणी पण बंद करणार आहे मी.
नमस्कार, मी अश्विनी रवींद्र राठोड, बंजारा समाजसेविका. आज एस टी आरक्षणासाठी सोलापूर जिल्ह्यातून आज आमचा युवक पीयुष पवार हा आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. आज चौथा दिवस झालेला आहे, पण सरकारने कुठलीही दखल घेतली नाही आहे. आज तुम्ही पाहत आहात की अख्खा महाराष्ट्र पेटलेला आहे. एस टी आरक्षणाच्या संदर्भात अख्ख्या महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामधून मोर्चा निघत आहेत, पण त्या मोर्चाची दखल सरकार घेईना. आम्ही निवेदन देत आहेत तरी सरकार याची दखल घेईना. पण सरकार दखल घेईना यासाठी सोलापूर जिल्ह्यातून हा युवक आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. हा पूर्ण बंजारा समाज त्याच्या पाठीशी आहे. आम्ही आम्ही सगळे इथं पियुष पवारला पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहेत. सरकारला आमची हीच मागणी आहे की सरकार जसं कुणबी मराठा म्हणून तुम्ही हैदराबाद गॅजेटच्या संदर्भ घेऊन त्यांना जी आर काढता, तर त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये देखील जी आरच्या संदर्भात त्यातमध्ये देखील संदर्भ आहे. चोवीस नंबर पानवर जर तुम्ही पाहायला गेला तर बंजारा समाज हा आदिवासी जमाती म्हणून उल्लेख केलेला आहे. अजून कुठला पुरावा हवा? एक बोली, एक संस्कृती, एक वेशभूषा असताना देखील आम्हाला पुरावा द्यावा लागत आहे. सरकारकडे ऑलरेडी आमचे पुरावे आहेत की आम्ही आदिवासी जमातीमध्ये मोडतो, तरी देखील ह्या प्रभाग ह्या प्रभागात मोडण्यासाठी आम्हाला आमचा हक्क मागण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं आहे. आमचे युवक आमरण उपोषण करत आहे, तरी देखील सरकार दखल घेत नाही. सरकारला आम्ही अजून अशीच मागणी करतो, जर इथं मागणीला दखल नाही घेतली तर पुढच्या वेळी महिला उपोषणाला बसतील. हे पहिल्यांदा असं घडेल की सोलापूरमध्ये महिला देखील उपोषणाला बसतील.
नमस्कार, मी माजी नगरसेविका शैलजा राठोड. आज आमच्या एस टी आरक्षणासाठी आमचा पीयुष पवार आज चार दिवस झाला उपोषणाला बसलेला आहे. तर आज सर प्रशासनाने कुठली दखल घेतलेली नाही आहे. तर नाही दखल घेतलं तर आम्ही वेगळ्या मार्गाने जाऊ. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा झालं, आता काही ठिकाणी उपोषणाला बसू लागलेत. तर आमचा हा पियुष चार दिवस झालं उपोषणाला बसून, जर नाही दखल घेतलं तर आम्ही आत विजापूर रोडवरती सगळ्या महिला मिळून चक्का जाम करूया.
काय मागणी आहे?
आमची जे हैदराबादमध्ये गॅजेटेरनुसार जो आरक्षण आहे त्या आरक्षणासाठी आमची मागणी आहे.